पाहताच हसल, एकट्यात लाजल, आईन्यात हे उगाच बोलल. मोहरून चालल, दरवळून राहायल, बावरून हे तुझ्यात गुंगल. गुंगल खुळ दंगल अस.
हा प्रवास ॲक्च्युली माझा खूप नंतर चालू झाला, पण खूपच इंटरेस्टिंग चालू झाला, कारण सरांचा I think first project आहे आणि त्यांची ते डेडिकेशन पाहिली आणि त्यांनी त्यांचं ते फुल प्रोजेक्ट छान झाला, then I step in बघायला गेलं की. आणि you know ते मूवीला असे असे मूवीला नक्की जस्टिस पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये हा टॉपिक कधी उचलला जात नाही आणि गावखेड्यामध्ये ॲक्च्युली पॉलिटिक्स करते, how it's impacting the young generation, ते पण दिसून येतोय. You know मूवीमध्ये काय असतं, हवा काय असते खुर्चीची, तर त्याच्यासाठी you know I put my thing in myself into this project आणि नक्की ह्या लोकांनी बघावा आणि पुढची स्टोरी तर बघितल्यावरच कळेल.
एक कुठलाही ॲक्टर स्क्रिप्ट त्याच्यासाठी सर्वात मोठी इम्पॉर्टंट असते. त्या स्क्रिप्टच्या प्रमाणे तो घडवतो स्वतःला, त्या मोल्डमध्ये टाकतो स्वतःला आणि अ, जसे रोल्स येतात ते चॅलेंज म्हणून एक ॲक्टरला स्वीकारायला खूप आवडतात. आणि संतोष सरांनी ती स्क्रिप्ट आणली अशी सुंदर सो अ, समोर आणि I couldn't say no. आणि एक अ, एक वेगळा रोल होता, एक अ, एक वेगळ्या डायमेन्शननी केलेला रोल आहे, तर त्यामुळे तो इंटरेस्टिंग, चॅलेंजिंग एका ॲक्टरसाठी ते खूप चांगलं असतं की काहीतरी चॅलेंजिंग करावं दरवेळेला.
बरोबर.
So life keeps going that way. आणि जसं की तुम्हाला आता ते योग आशा आता ते असोसिएशन झालंय, तर ॲक्च्युली योग होता, आता आशा आहे की फिल्म चांगली झाली.
तर सर्वांचे आभार आहे जे तुम्ही आलात. अ, मेहनत तर खूपच घेतली आहे, सगळ्यांनीच मेहनत घेतली. अ, याच्या मागे एक उद्देश होता की अ, हा एक वेगळ्या घडणीचा चित्रपट आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही हे जे बघितलात हे तुम्ही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के टक्के चुकीचं गेस करणार आहात तुम्ही जे बघितलं आहे, कारण की असं काहीच पिक्चरमध्ये, म्हणजे तुम्ही जो घटनाक्रम लावताय, जसं तुमचं इमॅजिनेशन चालतंय त्याच्या कम्प्लीट वेगळं काहीतरी आहे.
हां. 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 वॉव! हीच एक्साइटमेंट आहे.
त्यामुळे काहीतरी वेगळं आम्ही सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे.
हां.
आणि येस, मला च-, इंडस्ट्रीमध्ये ती जी एक सर्वोच्च खुर्ची असते ती पुढे मिळवायची आहे, त्यामुळे ही सगळी धडपड चालू आहे.
वाह, वाह, वाह!
आणि, अ, आणि खरंच ही फिल्म खूप लकी आमच्यासाठी. म्हणजे आम्ही शूट करत असताना Rakesh he went to Bigg Boss, मी करत असताना I went to Bigg Boss. So ही खूपच प्रत्येकाला लकी ठरलेली आहे. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पुढे काहीतरी ना काहीतरी घडलेलं आहे. त्यामुळे मला आशा आहे की ही हा जो चित्रपट आहे सक्सेसफुल होईल आणि खूप चांगल्या प्रकारे लोकांना तो आवडेल.
अ, खरं तर माझा अ, खूप नवीन एक्सपिरियन्स आहे. मी नवीन चेहरा आहे सगळ्यांसाठी. पहिल्यांदा केलं आहे मी सगळं. सगळे मला सपोर्टला होते. राकेश सर होते, अक्षय सर होते, प्रीतम मॅम होते. फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा आणि खूप चांगला होता. तर बारा जानेवारीला मूवी येतोय खुर्ची. तुम्ही नक्की चित्रपटगृहात जाऊनच बघा. धन्यवाद.
सी ॲक्च्युली मला असं वाटतं की एक कलाकार म्हणून आपण नेहमी नवीन नवीन भूमिकेच्या शोधामध्ये असतो. सो तो जो सिनेमा मी केला आहे तो फार अतिशय वेगळा होता. त्याच पद्धतीने रिअलिस्टिक सिनेमासोबत मला कमर्शियल सिनेमासुद्धा करायचा आहे. सो त्यासाठीच मला ज्यावेळेस संतोष सरांनी स्क्रिप्ट ऐकवली आणि शिव सरसुद्धा आले होते, सो मी इमिडिएटली सांगितलं की येस, मी करणार. आणि सोबत असे दोन दिग्गज जर कलाकार असतील, राकेश असेल किंवा दोघं जण असतील, तर अर्थातच कोण नाही म्हणणार ह्या स्क्रिप्टसाठी. आणि दुसरी गोष्ट मला अशी सांगायला आवडेल या सिनेमाबद्दल की आपण कोणी खुर्चीवर बसत असू, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये दिल जे कोणी असतील व्यक्ती जे खुर्चीवर बसत असतील, पण प्रेम कधीच कोणाला चुकलेलं नाहीये. सो अशी छोटीशी आमची लव्ह स्टोरी आहे जी आम्ही खुर्ची सांभाळत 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 पुढे नेलेली आहे आणि तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
वा वा.
सो नेमकं तुम्ही आता काय आमची लव्ह स्टोरी बघणार आहात का खुर्चीचं आमचं राजकारण बघणार आहात, हे तुम्ही ठरवायचं आणि आम्हाला सांगायचंय.
माझा सुद्धा प्रवास खूप मस्त होता. मी तर त्या मूवीमध्ये माझा आणि आर्यनचं काय रिलेशन दाखवलंय तुम्हाला मूवी बघितल्यावरच कळेल किंवा आता थोड्या वेळाने आपण जे सॉन्ग बघू त्यातच कळून जाईल. आणि मूवी राजकारणावर लहान मुलांवर काही परिणाम होतात ते सुद्धा या मूवीमध्ये दाखवलंय. लहान मुलं कोणत्या टप्प्यापर्यंत जातात खुर्ची मिळवण्यासाठी हे सुद्धा या मूवीमध्ये दाखवलंय. सो माझा प्रवास खूप मस्त होता आणि माझ्यासोबत हे सगळे मोठे ॲक्टर्स होते, तर मला खूप मजा आली काम करायला.
अं, राकेश सरांचं म्हणजे काय झालं, आता मी त्यांचा फॅन आहे, म्हणजे त्यांना अजून माहिती नाही त्या गोष्टी. माझ्या गाडीमध्ये अजून त्यांची गाणी आहेत पेनड्राईव्हमध्ये खूप जुनी. तर अं, रा- म्हणजे एक त्या कॅरेक्टरसाठी मला चेहरा पाहिजे होता. तर मग मी सहज म्हणजे आमचे प्रोडक्शनवाले त्यांना म्हटलं त्या ॲक्टरची जरा डिटेल काढा, आणि ते योगायोगाने डिटेल निघली, फोन झाले, ते स्क्रिप्ट पाठवले, ते हो बोलले, ते डायरेक्ट इन झाले त्याच्यामध्ये. आणि सरांचं तर कास्टिंग ते आम्ही बसूनच केलेले सर, म्हणजे सम्राट नावाचं जे कॅरेक्टर त्यांचं ते मी स्वतःच केलेलं आहे. म्हणजे असं.
संतोष सर की वजह से आया, मेरे फ्रेंड है, भाई जैसे है मेरे लिए। एंड uh, सब लोगों का काम मुझे बहुत अच्छा लगा है, चाहे संतोष सर हैं, अक्षय जी हैं, राकेश जी हैं, सबका बहुत अच्छा काम लगा है मुझे। एंड uh, मराठी ज़्यादा आता नहीं है मुझे, बट मुझे बहुत अच्छी लगी मूवी, बहुत ही अच्छी लगी है। मतलब जितना भी काम देखा है मैंने, मैं बहुत ही ज़्यादा खुशी हुआ हूँ, प्राउड फील हुआ है। इनफैक्ट मैंने अपने दोस्तों को भी शेयर किया है तो सबने बहुत ज़्यादा तारीफ़ की है। एंड जिन्हें मराठी नहीं आती वो लोग भी बोल रहे हैं कि हम लोग देखने आएंगे पक्का से इस मूवी को। तो
तुम्ही सगळे आलात त्याबद्दल अ, तुमचं मनपूर्वक आभार. आम्ही हा छोटासा प्रोजेक्ट घेऊन आलो तुमच्यासमोर, खुर्ची. आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षात तुम्ही बघत आहात राजकारण, आणि प्रत्येक गावामध्ये राजकारण हे प्रत्येक लहान मुलाच्या अंगात असतं. तोच आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे या आमच्या चित्रपटामध्ये. सो तुम्ही नक्की बारा जानेवारीला हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघाल अशी आम्ही आशा करतो.
दोन शब्द आम्हाला तू गाऊन दाखव फक्त.
हॅलो एव्हरीवन. पहिलं तर अ, मी पहिल्यांदा अभिषेकला thanks म्हणते की अ, थोडासा कधी कसं असतं, मी आधी बोलते थोडंसं की अ, प्रत्येकाचा आवाजाचा पोत त्याचं सगळं वेगळं असतं.
हा हा हो.
दोन गायक जेव्हा एकत्र अस- येतात तेव्हा त्यांचे स्केल्स आणि सगळं, तर हे प्रत्येक गायकासाठी ॲक्च्युली एक नवीन गाणं, जसं आहे तुमच्यासाठी नवीन रोल आहे तसं आमच्यासाठी नवीन गाणं हे चॅलेंजच आहे. सो ते कास्टिंग आणि ते सगळं ते इतकं छान जमवून घेतलं मला, आणि छान शब्द आणि छान जेव्हा चाल असते तेव्हा ऑटोमॅटिक मला असं वाटतं की ते छान पुढे जातं. आणि thanks अभिषेक <laughs> आणि thanks sir, दोघांनाही तुम्हाला thanks की मला ही संधी मिळाली. छान एक गाणं आणि रोमॅन्टिक, आणि पहिल्यांदा टीजर म्हणलं ह्याच्यात रोमॅन्टिक कुठे येणार आहे, <laughs> पण अ, फार ते छान जाईल असं वाटतं.
हा हो.